नमस्कार. तुम्हाला भाकरी नीट जमत नसेल किंवा भाकरी बनवायचा कंटाळा येत असेल तर भाकरीच्याच पिठापासून एकदम पौष्टिक झटपट होणारा तुम्ही हा नाश्त्याचा प्रकार करू शकता.
बाजरीचं पीठ घेतलं आहे. आपल्याला थोडं थोडं पाणी घालून जेवढं डोशाचं पीठ सैल असतं तेवढंच आपल्याला हे पीठ सैल ठेवायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता मी इतपत असं हे सैल ठेवलेलं आहे. तुम्हाला जर ह्याचे धिरडे करायचे नसतील तर तुम्ही ह्या पिठापासून आंबोळ्यासुद्धा करू शकता किंवा डोसेसुद्धा करू शकता. तुम्हाला जर ह्या पिठापासून आंबोळ्या करायच्या असतील तर मी जिथे पाण्याचा वापर केला तिथे तुम्ही दह्याचा वापर करा किंवा तुम्ही ताकसुद्धा घेऊ शकता. इथे मी आता एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला, तो घातला, एक हिरवी मिरची, 2 चमचे कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनटं ते 10 मिनटं आपल्याला हे झाकून असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत अगदी झटपट होणारी आपण चटणी बघणार आहोत. ही चटणीसुद्धा खूप छान चविष्ट अशी होते. त्यासाठी मी इथे 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट घेतले. तुम्ही इथे ओलं खोबरंसुद्धा घेऊ शकता. मी 1 चमचा एवढी डाळवं घेतले आणि मी इथे कोथिंबीरच्या काड्या घेतल्यात. कोथिंबीरच्या काड्यामुळे चटणीला अजूनच चव छान येते. नसतील नाही घेतल्या तरीसुद्धा चालेल. 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, चवीनुसार मीठ, अगदी थोडंसंच मी चिंच घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. मी इथे चिंच घेतलेली आहे, त्याऐवजी तुम्ही इथे लिंबूसुद्धा पिळून घालू शकता. पण लिंबू पिळून घातला की चटणी जास्त वेळ राहिली की तिला काळपट कलर येतो. चिंचेमुळे चटणी अजिबात काळपट कलर न येता जशीच्या तशीच राहते. आपल्याला आता हे मिक्सरच्या भांड्यात घालून थोडंसं पाणी घालून छान स्मूथ अशी ही चटणी मिक्सरला तयार करून घ्यायची आहे. मी इथे आता तुम्ही बघाल तर इतपत ही चटणी अशी छान बारीक मिक्सरला फिरवून घेतले. आता आपल्याला ह्या चटणीला एक तडका द्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये मी 1 चमचा एवढं तेल गरम करून घेतले. चटणीमध्ये तडका देण्यासाठी तेलाचा वापर आपल्याला जास्त नाही करायचा आहे. त्यामध्ये अर्धा चमचा एवढं जिरं घातले. जिरं छान फुललं की नंतर 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची आणि ही खमंग फोडणी आपल्याला चटणीवरती घालून घ्यायची आहे. फोडणी चटणीमध्ये मिक्स करून घ्यायची. अगदी झटपट चविष्ट खमंग अशी आपली ही चटणी तयार झाली. आपली चटणी तयार होईपर्यंत पीठसुद्धा अगदी छान फुलून आलं आहे. पीठ छान फुलल्यामुळे अगदी थोडंसं ते घट्ट झालेलं आहे, म्हणून मी 2 टेबलस्पून एवढंच यामध्ये पाणी घालून घेतलं. तुम्हाला जर आवश्यक असेल तरच तुम्ही पाणी घालून घ्या. आपल्याला हे पीठ एकदम जास्त सैलसुद्धा करायचं नाही आणि जास्त घट्टही नाही पाहिजे. ज्याप्रमाणे आपण डोशाचं पीठ तयार करतो तसंच आपल्याला हे पीठ आहे ते तयार करून घ्यायचं आहे.
तुम्ही इथे डोसे घालण्यासाठी पळी किंवा असा पेलासुद्धा घेऊ शकता. डोसे घालताना प्रत्येक वेळी पीठ जे आहे ते असं वरखाली करत राहायचं आहे आणि मगच आपल्याला डोसा घालून घ्यायचा. आपल्याला डोसा घालताना थोडंसं पॅनला जे आहे ते ब्रशने असं तेल लावून घ्यायचं. साईडने घालत येत आपल्याला मग शेवटी मध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या साईजमध्ये लहान मोठा डोसे घालायचे आहेत त्यानुसार तुम्ही हे डोसे घालून घ्या. डोसा शेकताना आपल्याला झाकण न ठेवताच गॅस मध्यम ठेवून हे डोसे जे आहेत ते शेकवून घ्यायचे. वरून कोरडा झाल्यावरती ब्रशने आपल्याला डोशाला तेल लावून घ्यायचे. तुम्ही चमच्याने सुद्धा तेल लावू शकता. कडा सुटल्या की नंतर आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा हा डोसा शेकवून घ्यायचा आहे. तुम्ही बघाल तर अगदी छान आपल्या ह्या डोशाला कलर आलेला आहे. एकसारखा सगळीकडून अगदी व्यवस्थित तो शेकला गेलेला आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा मी आता हा शेकवून घेतला. छान जाळीदार, अगदी मऊ, लुसलुशीत आणि चवीला अप्रतिम आपले बाजरीच्या पिठाचे डोसे तयार झालेले आहेत. मी तुम्हाला अजून एक डोसा घालून दाखवते. हा मी थोडासा मोठ्या साईजमध्ये घालून दाखवते. तुम्हाला लहान मोठा ज्या साईजमध्ये डोसे घालायचे तुम्ही घालू शकता. संध्याकाळी स्वयंपाक करायला कंटाळा आला तेव्हासुद्धा तुम्ही हे डोसे असे बनवू शकता. अगदी झटपट तयार होतात. अजिबात हे डोसे करण्यासाठी वेळ लागत नाही. इथे तुम्ही बघाल तर आपला हा दुसरा डोसा सुद्धा अगदी वरून छान कोरडा झालाय. साईडने कडा सुद्धा अगदी सुटल्या गेलेल्या आहेत. आपण हा दुसऱ्या साईडने शेकवून घेऊया. हा डोसा सुद्धा तुम्ही बघाल तर एकसारखा सगळीकडून व्यवस्थित शेकलेला आहे. गॅस मध्यम ठेवूनच शेकवायचा, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित आपले डोसे अगदी छान शेकले जातात. तुम्ही बघाल तर अगदी मऊ लुसलुशीत आपला हा बाजरीच्या पिठाचा डोसा तयार आहे, छान जाळीदार असा. तुम्ही चटणीबरोबर किंवा असा सुद्धा हा खाऊ शकता किंवा सॉसबरोबर सुद्धा खायला छान लागतात.
रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.